C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
एक टक्का बटावावरून खासगी अडत व्यापारी व मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये राडा, मनसे पदाधिकाऱ्यांविरुद्ध खंडणीचे गुन्हे दाखल. Chikhli एमआयडीसी मधील खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आणलेल्या मालावर एक टक्का बटवा म्हणून शेतकऱ्यांची लूट होत असल्याचा आरोप करत मनसे पदाधिकाऱ्यांनी तीस जानेवारी रोजी राडा घातला होता. या प्रकरणाने आता वेगळे वळण घेतले असून यामध्ये तिरुपती जिनिंग अँड प्रेसिंगच्या संचालकांनी Chikhli पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून मनसे पदाधिकाऱ्यांविरुद्ध खंडणी व मारहाणीचे गुन्हे दाखल झाले आहेत. तिरुपती जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीचे संचालक गोविंद अशोक अग्रवाल यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मनसे पदाधिकारी हे गोविंद अग्रवाल तसेच अनुप अग्रवाल यांना नेहमी कार्यक्रमाचे कारण सांगून पैसे मागत असतात. दरम्यान तीस जानेवारीच्या दुपारी दीड वाजेच्या सुमारास एमआयडीसी स्थित फॅक्टरीच्या ऑफिससमोर मनसे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे, राजेश परिहार, प्रदीप भवर, अजय खरपास यांच्यासह इतर दहा बारा जणांनी जोरजोरात आरडाओरड सुरू असल्याने तेथे गोविंद अग्रवाल गेले असता गणेश बरबडे व राजेश परिहार यांनी दोन लाखांची खंडणी द्या, अन्यथा तुमच्या फॅक्टरीच्या वजन काट्यामध्ये फॉल्ट दाखवून तुमच्या शेतकरी वर्गात बदनामी करतो अशी धमकी दिली. या धमकीला न बदल्याने बरबडे यांनी कॉलर पकडून चापटा बुक्क्यांनी मारहाण केली, तर प्रदीप भवर यांनी लोटपाट आणि इतरांनी शिवीगाळ करत तुम्हाला मनसेचा इंगा दाखवतो असे म्हणून हातपाय तोडण्याची धमकी दिल्याची तक्रार पोलिसात दाखल केली आहे. या तक्रारीवरून पोलिसांनी भारतीय दंड संहिता अठराशे साठ अंतर्गत कलम तीनशे पंच्याऐंशी, चारशे सत्तेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा व एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल केलाय.
होतं नेमकं आपल्या
Chikhli तिरुपती जिनिंगला हे चार पाच लोक, परियार, राजेश परियार, बंडू बरबटे, प्रदीप भवर हे काट्यावर आले आणि त्यांनी एकदम धक्काबुक्की चालू केली. काट्यावरच्या माणसाला धक्काबुक्की केली. नंतर मी गेलो तिथे की काय काय म्हणणं काय आहे तुमचं, नाही तुम्ही असं करता तसं करता, आम्हाला काही पैसे देत नाही काही नाही. नंतर त्यांनी लोटत लोटत मला कंपाऊंडपर्यंत नेलं. नंतर त्यांनी दहा ते पंधरा लोक ते होते, धक्काबुक्की केली, कॉलर धरली, केस धरले आणि नंतर शेतकरी आल्यामुळं तिथून त्यांनी मग पालता काय हे केला, ते कमीत कमी पंधरा ते सतरा अठरा लोक होते ते आणि ते दीड ते दोन लाख रुपये मागत होते नेहमी, पैसे द्या पैसे द्या, तुम्ही एवढा धंदा करता, पैसे द्या पैसे द्या. म्हटलं आम्ही पैसे द्यायचे कशाचे, तुम्ही सांगा, देतो ना, पैसे कसे द्यायचे हे तर सांगा. काय केलं, काय कयाची पाहिजे काय, काही सांगायला तयार नाही, काय नाही. डायरेक्ट आले, धक्काबुक्की बस अरे रावी आणि मारहाण केली आणि शिवीगाल केली.
यापूर्वी ते कधी आलं तुमच्याकडे पैसे मागायला?
नाही, यापूर्वी नाही आले ते. कास्तकाराची कोणाची तक्रार नाहीये
कास्तकारांनी सोडवलं मारा.
आणि कास्तकारांनीच मारहाण ते हे करत होते, ते कास्तकारांनी सोडवलं त्यांना की आमचा माल यांना घेऊ द्या आम्ही, आणि कोणत्याही समोर कास्तकाराची तक्रार नाही.
एमआयडीसी मधील खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आणलेल्या मालावर एक टक्के बटवा म्हणून लूट होत होती. त्यामुळे काही त्रस्त शेतकऱ्यांनी मनसे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांच्याकडे तक्रारी केल्या. त्यावरून बरबडे हे इतर पदाधिकारी व सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती Chikhli सचिव सभापती यांना सदर प्रकारावर कारवाई करण्याबाबत निवेदन दिले होते. त्यामुळे सहाय्यक निबंधक अधिकारी राजेश घोंगे व इतर एक कर्मचारी कृषी उत्पन्न बाजार समितीतील पटेल व राम बनसोडे हे मनसे पदाधिकाऱ्यांसमवेत सदर खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेले असता त्या ठिकाणी योगेश सावजी, अभय जैन, इंदरसेठ जैन काही अडत व्यापारी शेतकऱ्यांकडून घेतलेली एक टक्के बटवा रक्कम सहाय्यक निबंधक अधिकारी राजेश घोंगे व मनसे पदाधिकाऱ्यांसमक्ष संबंधित शेतकऱ्यांना परत केली व यानंतर असा प्रकार होणार नाही याची ग्वाही दिली. त्यानंतर सहाय्यक निबंधक अधिकारी राजेश घोंगे हे मनसे पदाधिकाऱ्यांसह गोविंद अग्रवाल यांच्या तिरुपती जिनिंग या खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेले असता शासकीय कर्मचारी यांनी सदर प्रकाराबाबत चौकशी केली, परंतु त्यांनी शासकीय कामात अडथळा निर्माण करत शेतकऱ्यांना व सहाय्यक निबंध अधिकाऱ्यास अर्वाच्य भाषेत बोलून गैरवर्तणूक केल्याने मनसे पदाधिकाऱ्यांनी तीव्र स्वरूपाचा निषेध व्यक्त केला व शेतकऱ्यांकडून बटवा म्हणून कुठलीही रक्कम कपात होऊ देणार नाही, जे कोणी घेत असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली असल्याचे मनसे जिल्हाध्यक्ष गणेश बरबडे यांनी केली आहे.
आज सकाळी चिखलीच्या आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयावरती काही शेतकरी बांधव त्याचं गाऱ्हाणं घेऊन आले होते. आपल्या चिखलीच्या एम I D सीमध्ये काही खाजगी जे व्यापारी आहे, एक दोन चार व्यापारी त्यांची तिथं खाजगी बाजार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचा माल घेतात. त्यामध्ये प्रामुख्यानं तूर, सोयाबीन, कापूस यासारखं पिकांचं तिथं घेतलं जातं आणि त्यामध्ये जी रक्कम शेतकऱ्याला द्यायची आहे, समजा एक लाख रुपयाची जर कधी त्याची किंमत झाली असली सोयाबीनची तर एक टक्का बटा म्हणून काटलं जातं. ही एक टक्का रक्कम म्हणजे एका लाखावर जवळपास हजार रुपये शेतकऱ्यांचे कापून घेतले जातात आणि त्याला दोन चार आठ दिवसाचा चेक दिला जातो. काही नगदी स्वरूपात पण पैसे द्यायचे असले तर अजून दीड टक्क्यानं बटाव ते तिथले खाजगी व्यापारी काढतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. आणि ही बाब त्यांनी आमच्यासमोर जेव्हा मांडली त्यावेळेस त्याच्या संदर्भात आम्ही एक निवेदन सहाय्यक निबंधक सहकारी संस्था राजेंद्र घोंगे साहेब जे आहेत त्यांच्याकडे दिलं आणि एक कृषी उत्पन्न बाजार समिती चिखलीमध्ये दिलं. पणन महासंघाची परवानगी खाजगी व्यापाराला असल्यामुळं घोंगे साहेबांकडे ते कार्यक्षेत्रात ती बाब येत असल्यामुळं आम्ही त्यांना स्वतः विनंती केली की आपण प्रत्यक्ष मोक्यावर पाहणी करावी आणि असा जर काही प्रकार होत असेल तर कृपया तुम्ही आम्हाला आणि या शेतकरी बांधवांना न्याय द्यावा. त्याच्या अनुषंगानं घोंगे साहेब, त्यांचा अजून एक कर्मचारी, त्याच नंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे पटेल साहेब, राम बनसोडे असे हे चार कर्मचारी आमच्या सोबत आले आणि आमच्या सोबत येऊन प्रत्यक्ष ठिकाणी आम्ही जाऊन पाहणी केली. त्यामध्ये योगेश सावजींचं दुकान होतं, त्याच्यानंतर इंदर सेठ जैनचं दुकान होतं, अभय जैनचं दुकान होतं, एक ठेंग म्हणून खंडाळ्याचे आहे त्यांच्याकडे आम्ही गेलो. या सर्व आडत व्यापाऱ्यांना आम्ही विनंती केली की आपण हा जो एक टक्का बटाव ची रक्कम शेतकऱ्यांकडून वसूल करतात हे आपण कृपया करून घेऊ नये. तर त्या अनुषंगानं त्यांनी या एक टक्क्याची रक्कम जी आजच्या काही शेतकरी बांधवाकडून त्यांनी कपात केली होती ती आमच्या म्हणण्यावर लगेच परत दिली आणि त्यांनी मान्य केलं की उद्यापासून आम्ही कोणत्याही प्रकारची एक टक्का बटाव रक्कम घेणार नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर काही शेतकरी बांधव तिथं आले की इथं महाराजा अग्रसेन रिसॉर्ट वाले जे अग्रवाल आहेत त्यांचं एक इथं जीन आहे आणि त्यामध्ये कापूस सोयाबीन प्रामुख्याने घेतल्या जाते आणि त्यांच्याकडूनही सुद्धा एक टक्का दीड टक्का बटाव काढला जातो. आणि तेच आम्ही निदर्शनास आणून दिलं घोंगेंच्या आणि घोंगे आणि आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि शेतकरी बांधव सर्व अग्रवाल यांच्या जिनिंगमध्ये गेला असता अग्रवालच्या तिथला त्या जे त्यांचं दुकान आहे त्यावरचा जो वॉचमन आहे त्या वॉचमॅननं घोंगे साहेबांना ओळखलं नाही, त्यांना अडवलं आणि अर्वाच्य भाषेमध्ये घोंगे साहेबांशी त्याचे संभाषण झालं. त्यामुळे आम्ही मध्यस्थी केली आणि हा व्यक्ती कोण आहे काय आहे तू ओळखतो का, त्यात त्यानं त्याच्या सेटला फोन लावला. त्याचे जे कोणी मालक आहेत काय नाव द्यायचं, गोविंद अग्रवाल, गोविंद अग्रवाल आणि अजून त्यांचे एक बंधू आहेत अनुप अग्रवाल, हे दोघं जण तिथं आले. अगोदर गोविंद अग्रवाल आला, त्यानेही अर्वाच्य भाषेमध्ये त्या घोंगे साहेबांशी बातचीत केली. आम्हालाही त्यांना थोडंसं जड भाषेमध्ये तो त्याच्या बोलत होता. आम्ही त्याला सरळ चांगल्या भाषेत सांगत होतो की आपण एक टक्का बटाव जो घेता तो बटाव घेऊ नका. आणि एवढ्या या सर्व गडबडीमध्ये काही त्यांच्या अग्रवाल कंपनीतले काही अजूनही इतर लोक होते ते आले आणि त्यांनी काही शेतकरी बांधवांना लूटपाट केली आणि त्यामुळं तिथं थोडासा गदारोळ झाला होता. त्याच्यामध्ये काही आमचे सहकारी आहेत त्यांच्या काही सोन्याच्या वस्तू सुद्धा तिथं गायब झालेल्या आहेत. एक अशा प्रकारची दादागिरी एक खाजगी व्यापारी करत आहेत. त्यांच्या काही शेतकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांची जी महाराजा अग्रसेन रिसोर्ट जी हॉटेल आहे ती शेतकऱ्यांची शिदोरी कक्ष म्हणून तो आहे आणि त्याच्या संदर्भातच त्यांना तिथं अनुमती मिळालेली आहे असं आमच्या ऐकण्यात आहे. आता त्याची पूर्ण सखोल चौकशी होईल आणि त्याचं जे कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे एम I D सीचं जे मुख्य रस्ता आहे त्या रस्त्याच्या लगत जो पॅरलल रस्ता आहे कृषी उत्पन्न याचा एम I D सीचा त्याच्यावरही त्यांना अतिक्रमण केलेलं आहे, तिथेही त्यांचा धरमकाटा बसलेला आहे. त्यांच्या सगळ्या प्रकारची चौकशी करण्याचं निवेदन आम्ही आता या एक दोन दिवसामध्ये सर्व अभ्यास करून आणि सगळं तंतोतंत त्याची माहिती घेऊन देणार आहोत.
आज Chikhli एम I D सीमध्ये बालाजी जिनिंग प्रेसिंग आहे, त्या ठिकाणी गोविंद अग्रवाल हे आपले जिनिंगमध्ये काम करीत असताना त्या ठिकाणी काही मनसेचे कार्यकर्ते त्या आवारात त्यांनी प्रवेश केला आणि त्या ठिकाणी जे कापूस मोजमाप चालू होतं ते त्या ठिकाणी त्यांनी बंद पाडलं आणि त्यांना बोलले ते की तुम्ही त्या ठिकाणी काटा मारतात वगैरे असं तसं. आणि हे बोलत असताना गोविंद अग्रवाल त्या ठिकाणी आले आणि आमचं सर्व रीतसर आहे, व्यवस्थित काम चालू आहे आमचं, आमच्याबद्दल कोणाची काही तक्रार वगैरे नाही आहे, तर तुम्ही इथं काही आरडाओरड करू नका, आमचं काम सुरळीत होऊ द्या. असं करत असताना काही मनसे कार्यकर्ते त्यांच्यावरती अरेरावी केली आणि त्यांना लोटपाट केली, गचंडी वगैरे पकडली असं त्यांनी आपल्या फिर्यादीमध्ये सांगितलेलं आहे. आणि हे सांगत असतानाच त्यांना मारहाण करण्याची धमकी, हातपाय तोडण्याची धमकी दिली आणि तुम्ही आम्हाला दोन लाख रुपये द्या, अन्यथा आम्ही इथून जाणार नाही आणि तुमची गावात वगैरे बदनामी करू आम्ही आणि तुम्ही कशी जिनिंग प्रेसिंग चालवतात ते आम्ही पाहतो, असं म्हणून त्यांना त्या ठिकाणी धमकी दिली, लोटपाट केली. त्या अनुषंगाने पोस्टेला त्यांनी आता फिर्याद दिलेली आहे आणि पुढील फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.